आता गेल्या काही वर्षांमध्ये ज्योतिषशास्त्र म्हणजे ते बघूनच त्याच्यात तारखांना विशेष महत्व असतं, दिवसाला महत्व आहे, शुभ आणि अशुभ मुहूर्त यांना महत्व आहे.
बरोबर. बरोबर.
आता तो एक नवीन ट्रेंड निघालेला आहे, म्हणजे सध्या तरी तो आतापर्यंत तो सेलिब्रिटींच्या लाईफमध्ये होता, तो आता आपल्या इकडे सामान्य नागरिकांमध्ये पण आलेला आहे. म्हणजे एखाद्या ठराविक तारखेला किंवा एखाद्या ठराविक दिवसाच्या त्या मुहूर्तावर मुलांना जन्म देण्यात येतोय, मुलं जन्माला घातली जात आहेत, हे कितपत योग्य आहे?
बरोबर.
म्हणजे नैसर्गिकरित्या मुलाने जन्माला येणं नऊ महिने नऊ दिवस किंवा काही जे दिवस असतील ते ते वेगळं, आणि फक्त ते तारीख बघून मग सीझर करून त्या मुलांना जन्माला आणणं, या दोन्ही गोष्टी खूप वेगळ्या आहेत. तर खरंच तो म्हणजे असं ओढून ताणून आपण हे म्हणजे ते काय लकी नंबर्स आपल्या लाईफमध्ये आणू शकतो,
बरोबर आहे. आ- आणण्याचा प्रयत्न करू शकतो.
त्याचा इफेक्ट होऊ शकतो.
हो, अर्थात. आता मी तुम्हाला आत्ता रिसेंट झालेली घटना, आमच्या एका क्लायंटने त्यांच्या अहोंची डिलिव्हरी होणार होती, तर वेळ दिन सगळं दिलं मी. एकदा दिली, त्यांनी सांगितलं नाही, डॉक्टर अवेलेबल नव्हते. म्हटलं ठीक आहे. दुसऱ्यांदा दिली तेव्हा सांगितलं की डॉक्टरांनी सांगितलं ह्यावेळेस माझ्या ऑलरेडी सर्जरी, मी यावेळेस करू नाही शकणार. आणि शेवटी नैसर्गिक प्रमाणे त्या मुलीची जी कुंडलीची रचना होती त्या दिवशी ती त्याच वेळेला जन्माला आली. त्याच्यामुळे हे प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. हा माझा आत्ताचा लाईफ अनुभव आहे. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. आपण ओढून ताणून आणायचा जर प्रयत्न केला आणि ती घटना जर घडली तर ती त्या बालकाच्या जन्माशी तशीच निगडीत असते, म्हणून ती घटना घडते, अन्यथा घडत नाही.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.